तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही, अशा हलक्या स्वरूपाचा पाऊस चालू आहे मित्रांनो. पाहू शकता, एकदम बारीक बारीक चालू आहे मित्रांनो. तर असंच पाऊस चालू आहे मित्रांनो. तर आपल्याला पाहिजे जोरदार पाऊस. तर मित्रांनो, जोरदार पाऊस येत नाही. पाऊस तुम्ही डोंगराच्या कड्याला पण पाऊस चालू आहे. तर अशा पद्धतीने एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस येतो मित्रांनो. तर पिकांना त्याच्यापेक्षा जास्त पाऊस जोरात आला तर खूप बरं होईल, कारण की त्यांचं पोट भरणं हे खूप महत्त्वाचं आहे. खत वगैरे दिले गेले आहे, परंतु खत दिल्यानंतर त्याला पाणी वगैरे दिलं पाहिजे, म्हणून पाण्याची गर खूप गरज आहे मित्रांनो. पाऊस येतो आहे येतो आहे असं नाही आहे, पण एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस येतो आहे मित्रांनो. तर असं धो धो पाणी यायला पाहिजे आपल्याला. तर पाणी म्हणजे एकच असं येतो आहे. प्रत्येक आपला हा मका पीक आहे, हा पी आपली बाजरी आहे, ही आपली भुईमुंग आहे. तर मित्रांनो, असं आहे, प्रत्येक पिकाला आहे ना खूप पाण्याची गरज आहे. म्हणजे पाहिजे त्या त्यांना का पाहिजे तेवढा पोट भरून पाऊस पडत नाही मित्रांनो. पावसाची खूप गरज आहे. तर पाऊस आहे ना यायला पाहिजे, एकदम जोरात पाऊस यायला पाहिजे, जेणेकरून ज्या त्याच्यावरचं जे काही पाणी आहे ते प काही आहे रोगराई ते पण धुतले जाईल मित्रांनो थोडंफार. तर आता मक्कावरती पण आळी आहे, काही बाजऱ्यांवरती पण थोडंफार आळी आहे. जर जोरात जर पाऊस आला, मोठला थेंब थेंबाचा पाणी पाऊस जर आला तर नक्कीच त्याच्यापासून फरक होणार आहे. पण मोठ्या थेंबाचा पाणी अजिबात येत नाही मित्रांनो. आत्ताही चालू आहे, दिवसभरात चालू आहे, फक्त रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे मित्रांनो. असं जोरात पाऊस येतच नाही मित्रांनो. त्याला आपल्याला खूप गरज आहे पाऊस. बाजरीची साईज, तर बाजरीची साईज अशी मोठी झाली मित्रांनो, खूपच पाच फुटाच्या वरी झालेली आहे त्याची उंची, आणि मकाचं पण तसं झालेलं आहे मित्रांनो. तर याच्यापेक्षा आणखी जास्त वाढ झाली असती, पण पोट भरून पाऊ पाणी नाही त्यांना पिकांना. त्याच्यासाठी पा हा थोडंसं पीक थोडंसं त्याच्यापासूनच वंचित आहे, कारण की पाऊस नाही आहे म्हणून त्यांना थोडंसं हे नाईलाज आहे. त्यांना खतं वगैरे दिल्यानंतर थोडंसं पाऊस असा जोर जास्त पाहिजे, पण पाऊस जोरात नाही, जे एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे मित्रांनो. पाऊस तर डोंगराच्या कडेला का चालू आहे, असं एकदम बारीक बारीक चालू आहे मित्रांनो. असंच नेहमीच पाऊस सुरू आहे आपल्याकडे, तर याच्यापेक्षा जोरदार पाऊस यायला पाहिजे, हीच आपल्या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमी नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान जय किसान.